चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेत दोन हजार बारापासून विद्यमान संचालक मंडळ कार्यरत आहे. या काळात एका अध्यक्षांवर गुन्हा दाखल झाला, एक तुरुंगात गेला. सध्याचे अध्यक्ष संतोष रावत यांच्या काळातील तीनशे अठ्ठावन्न पदांची नोकरभरती चांगलीच गाजली. या नोकरभरतीतील कथित गैरप्रकाराची चौकशी सुरू आहे. दरम्यानच्या काळात न्यायालयाने संचालक मंडळाचे अधिकार काढलेत आणि विहित मुदतीत निवडणूक घेण्याचे आदेश दिलेत. यानुसार यंत्रणा कामाला लागली. निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाला. दरम्यान चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीची प्रक्रिया न्यायालयाच्या आदेशानंतर सुरू झाली असतानाच आता पुन्हा अडथळा आला आहे. सोळा मे रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार असतानाच प्रारूप मतदार यादीवर न्यायालयाने स्थगिती दिली आहे. त्यामुळे जिल्हा बँकेची निवडणूक पुन्हा लांबणीवर जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. न्यायालयाला सुट्ट्या असल्यामुळे आता यावर नऊ जून दोन हजार पंचवीसला सुनावणी अपेक्षित आहे. विभागीय सहनिबंधक, जिल्हा सहनिबंधक, निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हा मध्यवर्ती बँक यांना आपले म्हणणे आता न्यायालयात मांडायचे आहे. तोपर्यंत जिल्हा बँकेची निवडणूक अंधारातीच लटकलेली असेल. मागील तेरा वर्षांपासून विद्यमान संचालक मंडळ कार्यरत आहे. त्यांचा पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतरही तांत्रिक कारणांमुळे त्यांना सत्ता उपभोगता आली. आता प्रत्यक्ष निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. मात्र पुन्हा अडथळ्याची शर्यत सुरू आहे. न्यायालयाच्या या निर्णयामुळे संचालक मंडळात कही खुशी कही गम अशी स्थिती आहे.